पुढची बातमी संतोष देशमुख हत्या प्रकरणाची. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी अटकेत असलेला आरोपी Walmik Karad संदर्भात एक माहिती समोर आली आहे. कराड याला बीडच्या कारागृहात VIP treatment मिळत असल्याचा दावा बडतर्फ पोलीस अधिकारी रणजीत कासले यानं केलाय. जेलमधून सुटलेल्या कासलेनं एका व्हिडिओतून ही माहिती दिली आहे. त्याच्यासाठी स्पेशल चहा दिला जातो, त्याला चांगल्या चपात्या दिल्या जातात असं कासलेनं म्हटलंय. तसंच कराड स्वतःसह इतर कैद्यांच्या नावावर 25 हजारांची खरेदी कारागृहातील कॅन्टीनमधून करत असल्याचा आरोप सुद्धा कासलेनं केलाय. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर पुन्हा एकदा कारागृह प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणी अटकेत असलेला आरोपी Walmik Karad संदर्भात ही महत्त्वाची माहिती समोर आली. कराडला बीडच्या कारागृहात VIP treatment मिळत असल्याचा दावा आता बडतर्फ पोलीस अधिकारी रणजीत कासलेनं केलाय. जेलमधून सुटलेल्या कासलेनं एका व्हिडिओतनं ही सगळी संपूर्ण माहिती दिली आणि त्याच्यासाठी स्पेशल चहा दिला जातो, त्याला चांगल्या चपात्या दिल्या जातात असा सुद्धा आरोप या कासलेनं केला आहे. तर Walmik Karad ला जेलमध्ये VIP treatment मिळत असल्याचा दावा कासलेनं या व्हिडिओद्वारे केलाय. तुरुंगवारी करून परतलेल्या रणजीत कासलेनं हे गंभीर आरोप केलेत. तसंच कराड स्वतःसह इतर कैद्यांच्या नावावर
Walmik Karad कुठे आहे? तर मला सांगितलं Walmik Karad या ठिकाणी आहे काही लोकांनी. आणि त्यानंतर त्याला चहा आला बरं का, 5 वाजता काहीतरी, 4 वाजता मला नेलं आणि त्याला 5 वाजता चहा आला, 4:30ला वगैरे. आणि कपामध्ये चहा आला हो, कपामध्ये चहा आला आणि मला ह्याच्यामध्ये आला, कशामध्ये काय म्हणतात आपल्या प्लास्टिकच्या ह्याच्यात.
In 300 meters, slight right onto the ramp to Indira Gandhi Road, Rautalaram Marg.
म्हणलं त्याला कपामध्ये आणि मला प्लास्टिकच्या ह्याच्यात काय, ज्याच्यात 50-100 जणांनी चहा पिलाय आणि त्याला नवीन ह्याच्यात का, म्हणजे मला कळालं, म्हणलं ही सगळी सेटिंग आहे, सब जेल आहे.
Slight right onto the ramp to Indira Gandhi Road, then merge with Indira Gandhi Road.
तर त्याला चपात्या पण यायच्या. लोकांनी मला सांगितलं की चपात्या 3 लेअरच्या त्याला चपात्या, तेल लावलेल्या चपात्या, फरसाणचे त्याला त्याच्या 5-6 ही होत्या, Bag होत्या, फरसाण, काय त्याच्यामध्ये बीडी सिगरेट तंबाखू असेल, मी बघितलं नाही ते ओपन करून, पण ते हे होतं सगळं.
Merge with Indira Gandhi Road, Rautalaram Marg, then make a U-turn at Northern Access Road.
कॅन्टीन 25 हजाराची कॅन्टीन घेतो तो स्वतःच्या नावावर 10 हजाराची, आणि 5-6 जण वंजारी समाजाचे.
या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी आकाश सावंत आहे. आकाश, रणजीत कासलेनं आणखी एक धक्कादायक असा गंभीर आरोप केलेला आहे, काय अधिक माहिती या संदर्भात?
नक्कीच. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी Walmik Karad याला बीडच्या जेलमध्ये सोयीसुविधा दिल्या जात असल्याचा आरोप तुरुंगवारी करून आलेल्या बडतर्फ पोलीस निरीक्षक उपपोलीस निरीक्षक रणजीत कासले यांनी केला आहे. जामिनावर बाहेर येताच त्यांनी जेलमधील घटनांचा व्हिडिओ सांगितला आहे.
कराडला फरसाणसह 3 लेअर चपात्या दिल्या जातात. प्रत्येक बुधवारी आणि रविवारी चिकन दिले जात असल्याचा कासले यांनी आरोप केला आहे.
निश्चितच धन्यवाद आकाश, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.